Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, सुप्रभात. मी आकांक्षा जावडेकर आणि तुम्ही पाहताय ABP Majha. सकाळचे सहा वाजता आहेत आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा शंभर हेडलाईन्समधून. आज संध्याकाळी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक. महायुतीतील काही मंत्री आणि आमदारांमुळे महायुतीच्या अडचणी वाढल्या आहेत, यावर बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा पक्षप्रमुखपद घ्यावं, Shiv Sena नेत्यांचा आग्रह. आपण कामाला महत्त्व देतो म्हणत शिंदेंनी पक्षप्रमुखपद घ्यायला नकार दिला होता, मात्र आता पद स्वीकारणार का याकडे लक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाची जनरल बॉडी मीटिंग. या मीटिंगमध्ये नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा होणार. सध्या या पदावर जयंत पाटील, तर आज शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड होणार. राजीनामा दिलेला नाही, तसंच मला भाजपकडून ऑफर नाही, राजीनाम्याच्या चर्चांनंतर जयंत पाटलांचं स्पष्टीकरण. raj thackeray यांच्या विरोधात पोलीस महासंचालकांकडे लेखी तक्रार. वरळीतल्या विजयी मेळाव्यात प्रक्षोभक भाषण केल्याचा आरोप. तीन वकिलांनी केली raj thackeray यांच्या विरुद्ध तक्रार. मराठीचा विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर, विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही. इगतपुरीमधील शिबिरात अनौपचारिक गप्पांवेळी राज ठाकरेंचं विधान. नोव्हेंबर डिसेंबर नंतर युतीचं बघू, राज ठाकरेंचा शिबिरादरम्यान अनौपचारिक गप्पांवेळी मोठं विधान. राज ठाकरेंच्या विधानानंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स वाढला. मेळाव्यानंतर देखील आम्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेकांकडून प्रयत्न. यापुढे देखील ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून प्रयत्न केले जातील, uddhav thackeray यांचं मत. आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्या मग बोलू, उद्धव ठाकरेंची मनसेसोबतच्या युतीवर प्रतिक्रिया. uddhav thackeray आणि पक्ष युती संदर्भात सकारात्मक असल्याची माहिती. निवडणूक जाहीर झाल्यावर युती संदर्भात निर्णय uddhav thackeray निर्णय घेणार, सूत्रांची माहिती. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकात सरकारचा अडथळा, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्यात सरकार अडथळे निर्माण करतंय, पत्रकारांशी चर्चा करताना ठाकरेंचा मोठा दावा. भाजपा आमदार संजय केळकर आणि उद्धव ठाकरेंची भेट. ठाण्यातील शासकीय जागेचा टीडीआर बिल्डरला दिला, नाव न घेता संजय केळकरांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आरोप. आरोपी केल्यानंतर घेतली भेट. विधानभवनात uddhav thackeray शिंदेंच्या सेनेचे नेते विजय शिवतारे आमने सामने. यावेळी शिवतारेंकडून ठाकरेंना नमस्कार.
महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक सद्यस्थितीत होणं महत्त्वाचं, उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलं मत. लोकसभा निवडणुकीनंतर एकही इंडिया आघाडीची बैठक झाली नसल्यानं मागणी केली आहे. संसदेच्या मान्सून सत्राच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाची बैठक. बैठकीला सोनिया गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेत्यांची उपस्थिती राहणार. पक्षाच्या रणनीती संदर्भात चर्चा होणार. Shiv Sena पक्ष आणि चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात पुढील सुनावणी वीस ऑगस्टला होणार. मनपा निवडणुकीत शिंदेंना पक्ष तसंच चिन्ह नाव वापरण्यापासून रोखा अशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची कोर्टात विनंती होती. स्वयं पुनर्विकास प्रकल्पाचा अहवाल दरेकरांनी उद्धव ठाकरेंना सोपवला. प्रामाणिक प्रयत्न असतील तर नक्कीच पाठिंबा देईन, उद्धव ठाकरेंचं दरेकरांना उत्तर. मुंबईतील अनधिकृत बांधकामांना शासन पाठीशी घालणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदेंची माहिती. तर अनधिकृत बांधकामांची यादी आणि त्यांचं वर्गीकरण करण्याचे पालिकेला निर्देश दिले. मुंबई सेंट्रल स्टेशनचं नाव बदलणार. मुंबई सेंट्रलला नाना जगन्नाथ शंकर शेठ यांचं नाव द्यावं असा प्रस्ताव eknath Shinde मुख्यमंत्री असताना पाठवलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आंची माहिती. राज्यात एक लाख एकावन्न हजार बालकं कुपोषित, यातील सतरा हजार बालकं मुंबईतील असल्याची मंत्री अदिती तटकरे विधान परिषदेत माहिती. अंमली पदार्थ प्रकरणामध्ये बालगुन्हेगारांचं वय सोळा वर्ष होण्याची शक्यता, तसंच गुन्ह्यास प्रवृत्त करणाऱ्याला देखील मुख्य आरोपी ठरेल. मुख्यमंत्री फडणवीसांची विधानसभेत माहिती. तर प्रत्येक पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी पथक नियुक्त केले जाणार आहे. राज्य सरकारच्या निर्देशानंतर धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंगे लाऊडस्पीकरवर काढण्यास सुरुवात. नागपुरात सध्या या कारवाई अंतर्गत तीनशेहून अधिक भोंगे आणि लाऊडस्पीकर काढण्यात आलेले आहेत. दिवा डम्पिंग ग्राउंड प्रकरण, ठाणे महापालिकेला दहा कोटींचा पर्यावरणीय दंड. हा दंड महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या आदेशानुसार आकारलाय. सातत्यानं बेकायदेशीर कचरा टाकल्यामुळे हा मोठा दंड आकारण्यात आलाय. बीड वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी दहा ऑगस्टला मतदान. यशस्वी आणि प्रणिती मुंडे या दोघींचाही अर्ज वैध. निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून देखील एक अर्ज दाखल. आरएसएसच्या बैठकीत बामासेफा आणि संभाजी ब्रिगेड यांना संपवण्याचा कट. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचं आरएसएसवर गंभीर आरोप. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झाल्याचाही आरोप.
संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचं प्रकरण, आरोपीवर प्रतिबंधक प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार. आरोपींविरोधात दाखल गुन्हा जामीनपात्र असल्यानं कोणालाही अटक नाही. अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांची माहिती. प्रवीण गायकवाडांवर झालेल्या शाईफेकी संदर्भात सरकार आणि पोलिसांमध्ये एकवाक्यता नाही. शाईफेकी प्रकरणी चार जण अटकेत असल्याची फडणवीसांची विधानसभेत माहिती, तर एकही आरोपी अटकेत नाही, पोलीस उपाधीक्षकांची माहिती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाडांवर शाईफेक केल्याप्रकरणी मराठा समाजाची बैठक. मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. धाराशिवमध्ये पुरोगामी संघटना आक्रमक. प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्याचा केला निषेध. हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. नाशिकच्या येवल्यात प्रवीण गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध. आरोपींवर मकोका लावण्याची सकल मराठा समाजाची मागणी. इंदापूरमध्ये प्रवीण गायकवाडांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. घडलेल्या घटनेचा बहुजन समाजाकडून निषेध. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांना फासलं होतं काळं. सोलापुरातील करमाळ्यात भाजप शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावर हल्ला. आठ ते दहा जणांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती. करमाळा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. महाराष्ट्रातील बारा महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भारतीय प्रशासकीय सेवेत पदोन्नती. रिक्त असलेल्या जागांवर बारा नवीन I A S अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाणार. नांदेडमध्ये पदाधिकारी निवडीवरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये उघड बेबनाव. दक्षिण जिल्हाध्यक्ष निवडीबाबत दोघांनी सहमताने निर्णय घ्यायचे ठरलं होतं, पण सहमती न घेता निर्णय घेतल्यानं भास्करराव खतगावकरांची चिखलीकरांबाबत नाराजी. मंत्री भरत गोगावलेंना रायगडमध्ये मोठा धक्का. शिंदेंच्या शिवसेनेचे राज्य प्रवक्ते राजीव साबळे दोन ऑगस्टला अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. पालकमंत्री नसल्यानं रायगडचा विकास ठप्प. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंचं वक्तव्य. अधिवेशन संपल्यावर पालकमंत्री पदाबाबत निर्णय होणं अपेक्षित, थोरवेंनी व्यक्त केलं मत. जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी गिरवले मराठीचे धडे. शंकराचार्य यांनी मराठी शिकण्यास सुरू केलंय. दररोज अर्धा तास शंकराचार्य मराठी शिकतायत. आकाशवाणी कॅन्टीनचा पुढचा निर्णय विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात. आहार समितीच्या अध्यक्षपदी असलेल्या बालाजी किणीकरांनी पदभार स्वीकारला नसल्याचं सांगत हात झटकले. Sanjay Gaikwad यांनी निकृष्ट जेवणावरून कॅन्टीन मॅनेजरला मारहाण केली होती. महादेव मुंडे मुंडे हत्या प्रकरण विजयसिंह बांगर यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या पुरवणी जबाब नोंदवण्याची मागणी केली.
जरांगे ज्या मैदानात आंदोलन करतील त्याच मैदानात आम्हीही आंदोलन करू, ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंचा राज्य सरकारसह जरांगेंना इशारा. दम असेल तर जरांगेंनी मुंबईत जाऊनच दाखवावं, वाघमारेंचं आव्हान. अकोल्यात सुरू असलेला आमदार नितीन देशमुख यांच्या ठिय्या आंदोलन मागे. मूर्तिजापुराच्या जीवन प्राधिकरण कार्यालयातील कंत्राटी कम्प्युटर ऑपरेटर महिलेला शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून आदेश. मूर्तिजापूरमधील महिलेला शरीर सुखाची मागणी केल्याचं प्रकरण, या प्रकरणाच्या लक्षवेधीसाठी मागणी केली होती, मात्र लक्षवेधी मांडू न देण्यासाठी विधानसभा अध्यक्ष मॅनेज ठाकरे सेनेचे आमदार नितीन देशमुखांचा गंभीर आरोप. सुनील बागुल आणि मामा राजवाडेंना मोठा दिलासा. दोघांकडून मारहाण झाली नसल्याचं म्हणत तक्रारदारानं तक्रार मागे घेतली. गुन्हे दाखल झाल्यानं ऐनवेळी थांबला होता दोघांचा भाजप प्रवेश. वैष्णवी हगवणे प्रकरणी एक हजार सहाशे शहात्तर पानांचं दोषारोप पत्र सादर. आत्महत्येच्या एकोणसाठ दिवसांनंतर बावधन पोलिसांकडून पुणे सत्र न्यायालयात दोषारोप पत्र सादर. यात एकूण अकरा आरोपींच्या नावाचा उल्लेख आहे. कृषी केंद्र चालकांकडून होणारी शेतकऱ्यांची लूट थांबवा, कंपनीविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करा, शेतकऱ्यांसाठी नाना पटोले आक्रमक. भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयात पटोलेंनी घेतली कृषी अधिकाऱ्यांची बैठक. मालेगावात किरीट सोमय्यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन. बांगलादेशी रोहिंग्या आणि जन्मदाखला घोटाळ्याप्रकरणी निर्दोष मुस्लिमांच्या सुटकेसाठी आंदोलन करण्यात आलं. खासगी मेडिकल कॉलेजेसकडून मनमानी शुल्क वसुली याविरोधात राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं दिले शुल्क आणि वेतन संकेतस्थळावरून जाहीर करण्याचे आदेश. नियम न पाळल्यास अभ्यासक्रमाची मान्यता रद्द. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कारवाईचे निर्देश. रायगडच्या अलिबागमध्ये दिशा समितीची बैठक संपन्न. केंद्र सरकारच्या योजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी होते की नाही हे पाहण्यासाठी जबाबदारी दिशा समितीवर, तर अधिकाऱ्यांनी नियमांचं पालन करावं, खासदार श्रीरंग बारणेंचे निर्देश. पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठात इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं सुरू असलेलं आंदोलन दोन दिवसांसाठी स्थगित. निकाल आल्यानंतर बऱ्याच निकालात घोळ, तेव्हा पुन्हा परीक्षा घ्या यासाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंच्या सातबारा कोरा करा यात्रेचा समारोप. कर्जमाफीपर्यंत वसुली करू नका, बच्चू कडूंची जाहीर सभेतून मागणी. शेतकऱ्याला हलक्यात घेऊ नका, कडूंचा सरकारला इशारा. एकोणीस जुलैला माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईकांच्या सभा समाधीस्थळी बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार. तसंच दोन ऑक्टोबरला राज्यभरातून शेतकरी ट्रॅक्टर घेऊन मंत्रालयावर धडक देणार, बच्चू कडूंचा सरकारला इशारा.
शक्तीपीठ महामार्ग आमच्या भागातून व्हावा यासाठी शेतकऱ्यांची पदयात्रा. चंदनगडचे आमदार शिवाजी पाटलांच्या नेतृत्वात गडहिंग्लजमध्ये पदयात्रेचं आयोजन. शेतकऱ्यांसाठी खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयापर्यंत जाणाऱ्या शेतकऱ्याची प्रकृती खालावली. सहदेव होनाळे ठाण्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल. सांगलीच्या पलूसमधील वसगडे गावातील शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या, त्याचा योग्य मोबदला मिळावा यासाठी उपोषण. उद्योगपतींचं कर्ज माफ होतात मग शेतकऱ्यांचे का नाही? यवतमाळमधील शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. कर्जमाफी करून शेतकऱ्यांना बळ देण्याची मागणी केली. नाशिकच्या मनमाडमध्ये कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात खतांची टंचाई. संतप्त शेतकऱ्यांचा कृषी अधिकाऱ्यांना घेराव. तातडीनं खतांचा साठा उपलब्ध करून देण्याची मागणी. साताऱ्याच्या मेढा गावात शेतकऱ्यांचा मोर्चा. सतत पडणाऱ्या पावसामुळे ऐंशी टक्के पेरण्या रखडल्यामुळे प्रशासनानं जावळी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची मागणी. जळगावच्या धरणगावमध्ये पाणीपुरवठा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा ठाकरे सेनेचा आरोप. भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी यासाठी ढोल बजाव आंदोलन. बीडच्या माजलगावामध्ये गायरान जमिनींचा प्रश्न ऐरणीवर. गायरान जमिनीवर पवनचक्क्यांची उभारणी करण्यात आल्यानं निषेध. मानवी हक्क अभियानाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावर इशारा मोर्चा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, कणकवली तालुक्यांना पावसानं झोडपलं. अचानक सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. विरार रिक्षाचालक मारहाण प्रकरणी ठाकरे सेना आणि मनसे पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मराठीचा अपमान करणाऱ्या रिक्षा चालकाला केली होती मारहाण. नामसाधर्म्यामुळे एका तरुणाची परदेशातली नोकरी धोक्यात. अहिल्यानगरमध्ये आकाश पवारवर बलात्काराचा गुन्हा. सुनील पवार नावाचे दोन व्यक्ती असल्यानं गोंधळ. संभाजीनगरच्या आकाश पवारला मिळेना पोलीस व्हेरिफिकेशन. माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. आकाश पवारला पुढील चोवीस तासात पोलीस व्हेरिफिकेशन देण्याच्या सूचना. नावात साधर्म्य असल्यानं आकाशला पोलीस तात्काळ मिळालेला पासपोर्ट व्हेरिफिकेशन करून देत नव्हते. बुलढाण्यातील गाभणे हॉस्पिटलमध्ये मद्यधुंद मनसे जिल्हाध्यक्षाचा राडा. आयसीयूमध्ये मध्यरात्री प्रवेश न दिल्यानं ज्युनियर डॉक्टरला मारहाण. या प्रकरणी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधवासह सात जणांविरोधात गुन्हा दाखल. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. श्रीमंत राजे यशवंतराव होळकर योजनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शाळा आणि वसतिगृहांची पथकाकडून पाहणी. अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवला जाणार.
परभणीत टीसीसाठी पालकाचा मृत्यू प्रकरण, चार दिवसांनंतर देखील संस्थाचालक दाम्पत्य फरार. पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी जारी केला वॉरंट म्हणून प्रसिद्धीपत्रक. शहापूरमधील आर एस दमानी शाळा आजपासून सुरू होणार. शाळा प्रशासनानं पालकांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर निर्णय. मुलींना विवस्त्र करून मासिक पाळी तपासल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. बस आगारातच विद्यार्थ्यांनी भरवली शाळा. वर्ध्याच्या तळेगाव बस आगारातील प्रकार. अनेक दिवसांपासून बस गावात येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी घेतला निर्णय. धाराशिवमध्ये शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी ढोकी गाव बंद. वारंवार निवेदन देऊन देखील कारवाई होत नसल्यानं गावकऱ्यांचं आंदोलन. मुंब्र्यामध्ये झालेल्या रेल्वे दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. रेल्वेची मुंबई उच्च न्यायालयात माहिती. धोकादायक वळणांवर मोटारमनसाठी सूचना देणारी यंत्रणा लावण्यात आली असल्याचीही माहिती दिली. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.